वेशांतर करत पोलिसांचा कोपरगावात छापा. आयशरसह 77 लाखांचा गुटखा जप्त. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने वेशांतर करत समृद्धी महामार्गावरील शिर्डी एक्सचेंजेस येथे छापामारी करत आयशरसह 77 लाखांचा गुटखा पकडला. परिवीक्षाधीन अधिकारी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाने ही कार्यवाही केली. 64,80,000 रुपयांचा प्रतिबंधित सुगंधी तंबाखू आणि 12 लाखांचा आयशर असा 77,80,000चा मुद्देमाल जप्त केला. समृद्धी महामार्गावरील कोपरगाव शिर्डी एक्सचेंजेस येथे ही कारवाई करण्यात आली. आयशर टेम्पो अकिल रमजान शेख हा चालवित होता. पोलिसांनी त्यास ताब्यात घेत विचारपूस केली. तपासणीत टेम्पोत सुगंधी तंबाखू आढळून आली. पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, हवालदार शंकर चौधरी, दिगंबर कारखेले, दिनेश मोरे, अरविंद भिंगारदिवे, उमेश खेडकर, सुनील पवार, अजय साठे, मल्लिकार्जुन बनकर, अमोल कांबळे, सुनील दिघे, संभाजी बोराडे, दीपक जाधव, विजय ढाकणे, जालिंदर दहिफाळे यांच्या पथकाने ही कारवाई केली. मामू रोड लाईन ट्रान्सपोर्टच्या मॅनेजरचा सहभाग. टेम्पोतील सुगंधी पान मसाला गुटखा हा मामू रोड लाईन ट्रान्सपोर्टचे व्यवस्थापक यांच्या सांगण्यावरून भरल्याचे अखिल शेख यांनी सांगितले. मात्र त्याला व्यवस्थापकाचे नाव सांगता आले नाही. अन्न सुरक्षा अधिकारी राजेश नामदेव बडे यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलिसात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, आवाज जनतेचा न्यूज.
आज आमचे परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांचे पथकाने कोपरगाव या ठिकाणी मोठी रेड केली आणि समृद्धी हायवेवर जाणारा गुटख्याचा ट्रक जो आहे तर तो पकडला. त्यामध्ये 64 लाखाहून जास्त किमतीचा गुटखा जो आहे तर तो जप्त करण्यात आलेला आहे. ही गाडी अमरावतीहून लोड होऊन आलेली होती आणि अहिल्यानगर आणि इतर जिल्ह्यांमध्ये हा गुटखा जाणार होता अशी माहिती मिळते आहे. एका आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि हा सर्व मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.